मराठा समाजासाठी आजचा दिवस महत्त्वाचा मानला जातोय, मोठा दिवस आहे आज मराठ्यांसाठी. आज विशेष अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे राज्य सरकारनं आणि आज मराठा आरक्षणासंदर्भात कायदा पारित होणार आहे आणि त्यामुळे आता राज्याचं राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज राज्य सरकारनं हे विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे आणि या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मराठ्यांना नेमकं ज्या अपेक्षा आहेत आरक्षणासंदर्भातल्या, त्या ज्या मागण्या आहेत, ज्या मागण्या मनोज जरांगे पाटील या सातत्यानं मागत आहेत, त्या मागण्या पूर्ण होणार का, त्यासाठी आजचा दिवस हा महत्त्वाचा मानला जातोय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आता यश मिळणार का? मनोज जरांगे यांची जी आंदोलनाची लढाई होती ती आता अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचली आणि ही जी लढाई आहे ती मनोज जरांगे या लढाईत त्यांना यश मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मनोज जरांगेंच्या या आंदोलनानंतरच खरं तर हे विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आणि अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी ज्या प्रामुख्यानं मागण्या केल्या होत्या त्या तीन मागण्या त्यांच्या पूर्ण होणार का? त्या मागण्यांपैकी एक मागणी ही सगळे सोयऱ्यांबद्दलची होती. ती जी अधिसूचना निर्माण झाली, अधिसूचना करण्यात आली, त्या अधिसूचनेचा अध्यादेश आता त्याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आणि त्यासाठी आजचं हे अधिवेशन महत्त्वाचं मानलं जात आहे. मागच्या काही दिवसात आपण पाहिलं की मराठा आरक्षणासंदर्भात सर्वे सुद्धा घेण्यात आला. राज्य मागासवर्ग राज्य मागास आयोगानं या संदर्भात महत्त्वाचा सर्वे पार सर्वेक्षण घेतलं आणि यानंतर आता राज्य सरकारकडे हा जो अहवाल होता तो सादर करण्यात आला आणि त्यानंतर आपण पाहिलंच की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यानंतर कॅबिनेटची बैठक पार पडली आणि या बैठकीत सुद्धा मराठा आरक्षणाला मंजुरी मिळाली आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा एक महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्यानंतर आता या अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. विधिमंडळात आपण पाहतोय की राज्यपाल रमेश बैस यांच्या अभिभाषणाला सुरुवात झाली आणि त्यानंतर पुढची प्रोसेस सुरू होणार आहे. अधिवेशन अधिवेशनामध्ये या आरक्षणासंदर्भात चर्चा होणार आहे आणि त्यानंतरच कायदा पारित होणार आहे. या सगळ्यांमध्ये कुठेतरी आपण पाहतोय की ओबीसी समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का मिळणार नाही अशी भूमिका सरकार घेणार असं वारंवार सरकारकडून सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या संदर्भात वारंवार सांगतायत की मराठ्यांच्या मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसी समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची आम्ही खबरदारी घेत आहोत. मात्र ओबीसी समाजाला सुद्धा यामध्ये कुठेतरी धाकधूक आहे आणि यामुळे कुठेतरी ओबीसी समाजामध्ये सुद्धा आक्रमकपणा पाहायला मिळत होता मागच्या काही दिवसांमध्ये आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी समाज किंवा ओबीसी आरक्षण असा एक सामना पाहायला मिळाला होता आणि त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारला या सगळ्याचा सुद्धा सामना करावा लागणार का असा प्रश्न सुद्धा आजच्या या अधिवेशनानिमित्तानं उपस्थित झाला आहे. एकीकडे आपण पाहतोय की राज्य सरकार मराठा आरक्षणासंदर्भात कायदा पारित करण्याच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी जे अंतरवाली सराटी इथं आंदोलन करताना आपल्याला ओबीसी समाजातून ओबीसीच्या आरक्षणातूनच आपल्याला आरक्षण हवं अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी आणि मराठा समाजामध्ये संघर्ष पेटला जाऊ शकतो असं बोललं जातंय. आज सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळेस सुद्धा मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सांगितलं की आम्हाला ओबीसी आरक्षणातूनच आरक्षण हवा असायला हवं, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळायला हवं अशी भूमिका मनोज जरांगे पाटील घेत आहेत. त्यामुळे कुठेतरी ओबीसी समाजाला सुद्धा आता आपल्या आरक्षण टिकवायचं एक कुठेतरी एक प्रश्न असू शकतो असं बोललं जातंय. मराठा समाजाला आज दहा टक्के आरक्षणाचा मागासवर्ग आयोगाचा अहवाल मंत्रिमंडळाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या विशेष अधिवेशनाआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक बैठक पार पडली आणि या बैठकीत मागासवर्ग आयोगाचा अहवाल जो आहे त्या अहवालाला मंजुरी देण्यात आली आणि त्यानंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे थोड्या वेळात विधिमंडळात सुद्धा या संदर्भात भाषण करतील, मराठा आरक्षणावर ते बोलतील आणि त्यानंतरच ही जी पुढची प्रक्रिया आहे आरक्षणासंदर्भातली ती पुढे होताना दिसणार आहे. या संदर्भात आपण पाहतोय की आज विधिमंडळात अधिवेशन सुरुवात झालेली आहे. याआधी अनेक आमदारांनी इथं माध्यमांना प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यापैकी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहित पवार यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहणार आहोत.
सगळ्यांची अपेक्षा आहे की आज जे कुठलं बिल आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकार आणत आहे ते अशा पद्धतीचंच असावं जे कोर्टात टिकू शकतं. कारण का सुप्रीम कोर्टचे आतापर्यंतचे जे सर्व निर्णय आपण बघितले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी पण आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. बीजेपीच्या काळात परत दोन हजार एकोणीसला अठराला एक आरक्षण दिलं गेलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. आणि आता परत महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षण देत आहोत. खरं तर आरक्षणाचा मुद्दा हा केंद्र सरकारकडनंच सुटू शकतो, पण तरीसुद्धा आज मुख्यमंत्री साहेब हे आरक्षण कसं टिकेल याच्यावर बोलतील असे आपण अपेक्षा करूया. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आरक्षण हे मिळालंच पाहिजे, पण ते कोर्टात टिकणारं आरक्षण मिळणं फार महत्त्वाचं आहे. असं होऊ नये की लोकसभा इलेक्शन जवळ आलेलं आहे, आज आरक्षण दिलं आणि मग नंतर लोकसभा काढली आणि नंतर परत आरक्षण अडचणीत आलं. त्यामुळे या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि कोणाच्याही भावनांच्या बद्दल सरकार खेळू नये एवढीच अपेक्षा आम्ही सर्वजण करतो.
आम्ही आमचं नाव देणार आहोत, आम्ही विनंती करणार आहोत की आम्हाला बोलण्याची संधी द्या. पण आता अध्यक्ष महोदय त्या बाबतीत काय करतील आपण बघू. आम्ही म्हणजे मी असेल, सर्व पक्षातले जे आमदार आहेत सगळ्यांनाच बोलायचं आहे, त्यामुळे अपेक्षा करूया सगळ्यांना बोलून दिलं जाईल.
तर राज्य सरकार जे आरक्षण आणत आहे ते टिकणारं असावं अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली आहे. याआधी सुद्धा आरक्षणाबाबत आरक्षण दिलं गेलं, मात्र कोर्टात ते टिकलं नाही. त्यामुळे हे आरक्षण जेव्हा काढताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आरक्षण कसं टिकेल यावर बोलतील अशी अपेक्षा रोहित पवार यांनी व्यक्त केलेली आहे. याशिवाय आपण पाहिलं की ओबीसी नेत्यांच्या सुद्धा काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्यापैकी ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी आमचा सुद्धा विरोध नाही, मरा ओबीसींचा विरोध नाही, मात्र ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी प्रतिक्रिया प्रकाश शेंडगे यांनी दिली आहे. त्याचबरोबर राज्याचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी सुद्धा या सगळ्यावर प्रतिक्रिया दिली आहे. अधिवेशन सुरू होण्यापूर्वी ambadas danve यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात ambadas danve काय म्हणाले.
की राज्य सरकार जे आहे एक निवडणुकीच्या हेतूनं या सगळ्या भूमिका घेते की काय अशा प्रकारची शंका मनात निर्माण होते. परंतु सगळ्या बाबी सुस्पष्टपणे सभागृहात हा अहवाल आल्यानंतर आणि सरकारचं विधेयक नेमकं काय आहे हे बघितल्यानंतर कळेल. परंतु मला तरी आताच्या घडीला हे लबाडाच्या घरचं आमंत्रण मराठा समाजाला वाटतं. मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक करण्याचा हा प्रकार आता लक्षात येतोय. खरं तर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर संसदेनं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा कायदा केला पाहिजे आणि त्यानंतर जर आरक्षण दिलं तर ते टिकू शकेल असं वाटतं. शब्द पाळण्यासाठी मराठा समाजाला वेठीस धरायचं का हा एक प्रश्न आहे. एवढा कोट्यवधी संख्येनं असलेला मराठा समाज त्याच्या भावनेशी खेळायचं का हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. स्वतःचा शब्द पाळायचा आणि करा ना तुम्ही हे करून शिफारस करा. विद्या विधा आपल्या विधिमंडळानं ठराव करून लोकसभेला, राज्यसभेला विनंती करा, संसदेला विनंती करा, केंद्राला विनंती करा की आमच्या राज्यामध्ये असं असं मराठा समाजाला आरक्षण देण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर घेऊन जा, काय हरकत नाही. अशा या भूमिकेला सुद्धा आमचा पाठिंबा राहील.
तर सरकार पुन्हा मराठ्यांची फसवणूक करणार का असा सवालही ambadas danve यांनी उपस्थित केलेला आहे. यासोबत आपण पाहतोय की आज हा दिवस अधिवेशनात महत्त्वाचा मानला जातो. अधिवेशनात नेमक्या काय चर्चा होणार, विरोधी पक्षांकडून नेमक्या काय प्रतिक्रिया येणार आणि मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, मराठ्यांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक दिवस ठरणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या अधिवेशनात पार पडणार आहेत. ते अधिवेशनातच ही उत्तरं मिळणार आहेत. मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शंभूराज देसाई असतील, चंद्रकांत पाटील असतील, हे नेते आज हा प्रस्ताव मांडणार आहेत आणि मराठा आरक्षणाच्या या प्रस्तावावर गटनेते जे असतात ते बोलणार आहेत. त्यामुळे आज अधिवेशनात नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या गटनेत्यांची भाषणं होणार आहेत. याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तसंच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं भाषण सुद्धा होईल. या प्रस्तावावर ते सुद्धा आपली भूमिका मांडतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सुद्धा भाषण होईल आणि maratha aarakshan त्यानंतरच मुख्यमंत्र्यांकडून जाहीर होणार आहे.